श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. मी आणि आरू आलोय मुंबईला, आईकडे आलोय आम्ही, चेंबूरला आहे आता. आणि आता 7:30 झालेले आहेत. तर आज 31 डिसेंबर आहे आणि आजपासून मी सेवालाही सुरुवात केलेली आहे. मी कालभैरव अष्टक कधी बोलत नाही, पण आजपासून मी रोज कालभैरव अष्टकम बोलणार आहे, म्हणजे पठण करणार आहे. आणि आज मंगळवार आहे आणि दुर्गा सप्तशतीचा सुद्धा पाठ करणार आहे. आणि रात्री 12 वाजता मी माझ्या गुरूंची सेवासुद्धा करणार आहे. स्वामीचरित्र सारामृत वाचणार आहे, त्याचबरोबर 11 माळी जप करणार आहे, तारक मंत्र करणार आहे, दत्तगुरूंचं जप करणार आहे, महादेवाचं जप करणार आहे. जेवढं सेवा करायला जमणार तेवढं मी करणार आहे रात्री 12 वाजता. आणि आत्ता दुर्गा सप्तशती आणि 11व्या काळभैरव अष्टकम करणार आहे. तर मी सेवा करायला लागले. तुम्ही सेवा करायला सुरुवात केली की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पण 2025मध्ये जितक्या सेवा करायला जमेल तितक्या सेवा करा. मी तर सुरुवात केली, पण तुम्ही पण करा आणि मला कमेंट करून आज 31 डिसेंबरला सेवा केला की नाही कमेंट करून नक्की सांगा.
हा बहिणीचा मुलगा आहे. मी पुस्तक वाचायला बसणार होती, तर मी पुस्तक वाचायला घेतलं म्हणून तो येऊन देवबाप्पा हाय म्हणून पाया पडायला लागलाय. मी तुमच्यासोबत माझ्या माहेरच्या माणसांची ओळख करून दिली नाही, कारण की त्यांना असं आवडत नाही ऑन कॅमेरा यायचं, ते घाबरतात. त्यांना असं कॅमेरासमोर उभं राहायचं किंवा बोलायचं म्हटलं की खूप नर्वस होतात. त्यामुळे मी माझ्या माहेरच्या माणसांची ओळख करून दिली नाही तुम्हाला. त्यांना ऑन कॅमेरा यायला आवडत नाही म्हणून मी पण त्यांना जास्त फोर्स करत नाही. पण ते स्वतःहून एक दिवस नक्की म्हणतील की हां, आम्हाला पण आलं तर चालेल, आम्हालाही आवडेल, असं नक्की होणार आहे. ते तुमच्या सपोर्टशिवाय शक्य नाही. आणि आता मी पुस्तक वाचायला बसते. मी कालभैरव अष्टकम केलं 11 वेळा आणि त्यानंतर दुर्गा सप्तशती पाठ करायला घेतलं, पण ते खूप मोठं आहे हे मला माहीत नव्हतं. मी ना मग ते आधी जे वाचायचे ते सर्व वाचून, आवर्तिका वगैरे प्रार्थना आहे ते वाचून, त्यानंतर 5 अध्याय वाचले आणि दुसऱ्या दिवशी आता मी 5 अध्याय वाचणार आहे ते पूर्ण वाचून. आणि संध्याकाळी 12 वाजता ही माझ्या गुरूंची सेवा केली. मी 11 माळी जप करायचं ठरवलं होतं, पण नाही जमलं. मी एक माळ श्री स्वामी समर्थ केले, एक माळ श्री गुरुदेव दत्त केले, एक माळ ओम नमः शिवायची केली, परत स्वामीचरित्र सारामृत पठण केलं. आणि नंतरला खूप वेळ होईल म्हणून मी जास्त काही वाचलं नाही. खूप टाइमही झाला होता आणि सर्व झोपले सुद्धा होते. त्यामुळे मी माझी सेवा आटोपली आणि मीही झोपी केली. तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात गुरूंचं नाव घेऊन केली की नाही, गुरूंचा जप केला की नाही, स्वामीचरित्र सारामृत वाचून केली की नाही, कमेंट करून नक्की सांगा. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ.